नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या क्लासचा तिसरा दिवस आहे आणि आज आपण शिकणार आहे वाईन्स आणि लीफ म्हणजेच पानांचे प्रकार. तर चला तर क्लासला चालू करूयात आणि तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. तुमच्यासोबत लागणार आहे एक कोन, झेरॉक्स पेपर. हा साधा झेरॉक्स पेपर आहे, याचा यूज तुम्हाला करायचा आहे आणि सोबत तुमचं कंटिन्यू लक्ष माझ्या क्लासकडे असलं पाहिजे आणि माझ्यासोबत तुम्हाला प्रॅक्टिस करायची. चला तर क्लासला स्टार्ट करूयात. आज आहे क्लासचा तिसरा दिवस. आज आपण शिकणार आहोत सुंदर, सोप्या आणि इलेगंट दिसणाऱ्या लीफ वाईन म्हणजेच पानांच्या बेल्स. आता हे शिकून तुम्ही कोणत्याही डिझाईनमध्ये भर टाकू शकता, म्हणजेच ब्रायडल, अरेबिक, ट्रॅडिशनल सगळ्या मेहंदींमध्ये ह्याचा यूज होतो. चला तर आपण स्टार्ट करूयात. फर्स्ट जो आहे पान. ओके, हे कसं असतं, झाडाचं जसं पान आहे त्या पद्धतीने काढायचं. आतापर्यंत तुम्ही कसे पानं काढत होता या पद्धतीने, हे एकदम रॉंग मेथड आहे. ओके, पानं काढताना कधी अशा पद्धतीने नाही काढायचे आहेत किंवा असं इथं पुढे असं वळण द्यायचं नाहीये. आता सुरुवातीला जी स्टेप आहे ती लक्षात घ्या. एक लाईन ड्रॉ करायची आहे तिरकी. तिरकी लाईन ड्रॉ केल्यानंतर ना एकदा वरच्या साईडने कर्व घ्यायचा आहे आणि एकदा खालच्या साईडने एकदा कर्व घ्यायचा आहे आणि पुढच्या साईडला इथे पॉइंटेड असणार. इथून पॉइंट स्टार्ट झाला, इथं पॉइंट एंड झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा लीफचा शेप काढायचा आहे. आता पहिल्यांदा काय करतोय आपण, इथून एक वरच्या साईडला कर्व आणि इथून एकदा खालच्या साईडला कर्व आणि मध्ये सेंटरला एक लाईन दिलेली आहे. सेंटरची जी लाईन आहे ना ती स्ट्रेट नसून थोडीशी वळण दिलेलं आहे, थोडासा कर्व दिलेला आहे, थोडासा लिटल बिट. आता या क्लासमध्ये तुम्हाला तीन पानांचे लीफ कसे काढायचे हे पण दाखवते. आता सुरुवातीला पहिल्यांदा एक सेंटर लाईन घ्यायची आहे, खालच्या साईडला एक सरळ लाईन, इथे एक ट्रायंगल क्रिएट होतोय बघा, ट्रायंगल क्रिएट होतोय. तर बरोबर सेंटर आहे तिथे पहिल्यांदा एक पानाचा आकार काढायचा आणि एकदा या डायरेक्शनला पानाचा शेप आणि एकदा या डायरेक्शनला. मग इथून एक लीफचा शेप एकदम चिटकून, ह्या पानाला एकदम चिटकून हा शेप काढला आहे बघा, आणि सेंटरमध्ये हलकीशी लाईन द्यायची आहे. किती सुंदर हा क्रिएट झालेला आहे बघा. एकदम सुरुवात जी केली आहे ती एकदम सिंपलपासून केलेली आहे. एकदम draw slowly with cone, repeat and show variations. म्हणजे काय, तुम्ही एकदम सुंदर आणि एकदम स्लोली काढायची प्रॅक्टिस करा, नंतर ना ते अजून कसं सुंदर करायचं, अजून अजून किती व्हेरिएशनच्या टाईप्स मी दाखवणार आहे ते तुम्ही हळूहळू पुढे बघतालच. आता ह्याच्यामध्ये काय, हे एकमेकांना चिटकून काढलेले आहेत, तर आता आपल्याला हे वेगळे वेगळे काढायचे, सेपरेटिव्हली काढायचे आहेत. मग पुन्हा ट्रायंगल, इथं लीफचा शेप, पानाचा आकार. आता इथून थोडंसं अंतर ठेवून पुन्हा एक पानाचा आकार काढते आणि इथून सुद्धा पानाचा आकार थोडंसं अंतर सोडून आणि मध्ये लाईन. बघा इथं कसा मी गॅप ठेवलेला आहे.
अशा पद्धतीने काढायचं आहे. आता आपल्याला काय करायचे, भरलेले फिलअपवाले लीफ बघूयात. पहिल्यांदा मधला पानाचा आकार आणि दोन्ही साईडचे. बघ, लक्षात घ्या, पहिल्यांदा सेंटरवर जो आहे तो सरळ जाणार, एक साईडला इथं थोडासा स्लांटिंग आणि इथून सुद्धा ह्या साईडला असा स्लांटिंग जाणार आहे. ओके, या डायरेक्शनने असे पानाचे आकार येणार आहेत. तर आता हा जो काढला आहे हा विदाऊट फिलअपवाला आहे आणि ह्यालाच फिलअप करायचं असेल तर तुम्हाला कोनला जास्त दाब द्यायचा आहे आणि हे पूर्ण भरून घ्यायचं आहे. बघा, कोनला दाब देऊन थोडंसं प्रेशर देऊन मी हा मोकळा स्पेस भरून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने. आता स्ट्रेट लाईनवर कधीही पान काढणं खूप सोपं जातं. म्हणजे ही स्ट्रेट लाईन आहे बघा, तर इथून आडवं पान काढलं, इथून उभं पान काढलं, कारण की इथून एक कर्व दिला आणि या साईडने एक कर्व दिला. तर लक्षात काय घ्यायचं आहे, जर तुम्ही डायरेक्ट काढायचा ना तर कुठेतरी तुमचं चुकू शकतं. त्याच्यामुळे काढताना पहिल्यांदा थोडंसं ज्या साईडला आपल्याला लीफ काढायचं आहे त्या साईडला ही स्लांटिंग लाईन घेऊन जायची आणि मग हा लीफचा शेप ड्रॉ करायचा आहे. समजलं? आता थोडा कॉफी शे-, शेप, कॉफी शेप असतो ना, त्या शेपमध्ये लीफ बघूयात. पहिल्यांदा आता मला स्लांटिंग काढायचं आहे, त्यामुळे मी बाहेरच्या साईडला एक कर्व घेते आणि इथून एक कर्व घेते. पुढे ह्याला असं डिझाईन करायचं नाहीये. हं? आणि मध्ये सेंटरला डबल लाईन. ओके, हा कॉफी शेप पानाचा आकार आहे. आता सेम आपण ट्रायंगलमध्ये हा शेप का-, काढूयात. पहिल्यांदा स्ट्रेट लाईन, वरच्या साईडला लीफचा आकार, पुन्हा इथं वरच्या साईडला स्लांटिंग लाईन्स आणि इथे लीफचा शेप. आता मध्ये सेंटरला दोन लाईन, इथं ह्या सरळ लाईन घेतल्या तरी चालेल. अशा पद्धतीने आपण तीन लीफचे लाईन काढलेले आहेत. या लीफचा शेप जो काढलेला आहे ना आपण, याचा वापर आपण फुल हँड डिझाईनमध्ये किंवा बॉर्डरमध्ये सुद्धा करणार आहे. आपण उद्यापासून जो क्लास बॉर्डरचा स्टार्ट करणार आहे त्याच्यामध्ये याचा खूप उपयोग होणार आहे. आता हा आपण कॉफी शेप काढलेला आहे लीफचा. आता पुन्हा एकदा मी हे तीन शेप घेते. पहिल्यांदा ट्रायंगल करा, म्हणजे इथे बघा सेंटरचा हा मोठं पान असणार आहे आणि हे साईडचे थोडेसे छोटे पान असणार आहेत. आता ह्याच्यामध्ये डबल लाईन, आता हा जो साईडचा स्पेस आहे हा फु-, पूर्णपणे भरून घ्यायचा आहे, म्हणजे कोनने कोनला दाब देऊन हे भरून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर दिसतोय. आता याच्यानंतर ना पुढे पॉइंटेड असलेला लीफ, हलकासा पॉइंटेड स्लांटिंग लाईन, त्यानंतर ना वरच्या साईडने हलकासा पुढच्या साईडला पॉइंट आणि इथून सुद्धा कव्हर करत हाफ सर्कल आणि पुढं थोडासा पॉइंट, अशा पद्धतीने हा लीफ काढायचा आहे. त्याच्यामध्ये सरळ लाईन लाईन न घेता थोडीशी कर्व घ्यायची आहे वरच्या साईडला आणि इथे वरच्या स्लाईडला तिरक्या लाईन काढत काढत जायचे. सिंगल सिंगल पटपट पटपट असं नाही करायचं, सिंगल सिंगल लाईन ही काढायची आहे. सेम खालच्या बाजूने सुद्धा. बघ किती क्यूट असं दिसतंय हे, छान दिसतंय ना. आता इथे आपण हा लीफ काढून घेतला. आता याच्यामध्ये जे आहे ना पानाची जी लाईन आहे, तर इथे बघा थोडंसं कोन दाबून एक जाडी लाईन काढायची आणि हळूहळू कोनचं प्रेशर कमी कमी करत ही पुढं थोडीशी बारीक निमुळती लाईन झाली. इथं जाड, थोडीशी हळूहळू पातळ लाईन काढली. आता साईडने, याच्या साईडने एकदम डार्क लाईन काढायची. बघा आता हा झाला पानाचा आकार. आता तीन पानांचा आकार काढायचा आहे या टाईपमध्येच. ओके, पहिल्यांदा ट्रायंगल, बघा पहिल्यांदा एक सरळ लाईन घेतली, पुन्हा आडवी लाईन घेतली. आता याच्यामध्ये मी पहिल्यांदा एक पानाचा शेप घेते. आता ही सरळ लाईन आहे. आता ही थोडीशी इथं वरच्या साईडला स्लांटिंग लाईन, बघा इथं बरोबर मी इथं स्लांटिंग लाईनवर हा लीफचा शेप काढला एकदम चिटकून. आता ह्याच्यामध्ये मी अशा तिरक्या तिरक्या लाईन देऊन घेते. सेम इथून सुद्धा सेंटर लाईन दिसते का, एकदम लाईटली सेंटर लाईन काढलेली आहे. अशा पद्धतीने सगळे तिरक्या तिरक्या लाईन काढून घ्यायच्या आहेत. सरळ लाईन नाही काढायची, आपल्याला पानांच्या मधल्या रेषा दाखवायच्या आहेत ना, त्या टाईपमध्ये मी ह्या मधल्या लाईन्स काढून घेत आहे. बघा किती सुंदर असा दिसतोय. आता याला काय करायचं आहे, याला मधली जी लाईन आहे ती थोडीशी डार्क करायची बघा, किंवा तुम्ही डार्क सिंगल लाईन दिली तरी चालेल. हे बघा असे हं, रेषा काढतो तसं. आता बाहेरून आउटलाईन, आउटलाईन करताना कोनमध्ये जास्त प्रेशर द्यायचं किंवा ह्याला अशी आउटलाईन करून घ्या आणि हा स्पेस जो आहे तो फिलअप करा. बघा किती सुंदर असा हा लीफचा शेप झालेला आहे. हं, तीन पानांचा बंच. आता खाऊचे पान कसे असतात, खाऊचे पान किंवा मनी प्लांट्स म्हणतो आपण त्याला, त्या टाईपचे आपण पान बघणार आहे. पहिल्यांदा एक सिंगल लाईन, बाहेरच्या साईडला एक कर्व घेतला, पुन्हा ही हा जो कर्व आहे म्हणजे असं बघा हलकीशी लाईन घेतलेली वळलेली, पुन्हा त्याच्या शेजारीच अजून एक कर्व लाईन घ्यायची आणि पुढे जो शार्प पॉईंट आहे तिथे टच करायचा आहे. हं? म्हणजे हा शेप असा झालेला आहे. आता त्याच्या वरच्या साईडला काय करायचं, इथं थोडंसं अंतर ठेवून इथं बाहेरून एक फुगीर आकार घेऊन पुढच्या साईडला पॉइंटेड लाईन काढायची. बरोबर ह्याच्या पुढच्या साईडला पॉइंटेड ही लाईन आली पाहिजे आणि इथून ही लाईन मागच्या साईडला घेऊन जायचं अशा पद्धतीने. म्हणजे काय केलं, पहिल्यांदा दोन कर्व घेतले. आता अपोजिट साईडला बघूयात. अपोजिट साईडला इथून बाहेरच्या साईडला हा कर्व घेऊन बरोबर पॉइंटेडच्या इथं पॉइंटेड, सेम इथून कसा बाहेरच्या साईडला फुगीर आकार गेलेला आहे सेम इथून फुगीर आकार, पण डायरेक्ट हा कर्व पुढच्या पॉइंटला टच होणार आहे. समजलं? किती सुंदर मनी प्लांटचा हा शेप दिसतोय ना. अशा पद्धतीने तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हालाही असे छान छान लीफ काढता येतील किंवा डिझाईन्समध्ये अजून ॲडव्हान्स ॲडव्हान्स गोष्टी शिकता येणार आहेत. चला आता पुढचा जो टॉपिक आहे तो आहे वाईन्स. अ, अजून एक लीफचा शेप दाखवते तुम्हाला मी, केळीच्या लीफचा प्रकार. पहिल्यांदा केळीचं पान काढूयात आता आपण. हे बघा, आता पहिल्यांदा एक वरच्या साईडला मी केळीचं पान काढणार आहे. तर पहिल्यांदा एक लाईन घेतलेली आहे, त्यानंतर न असा एक कर्व घेतला, पुन्हा अजून एक कर्व. बघा इथून दोन्ही सा-, दोन्ही, अ, लाईन्समध्ये अंतर आहे आणि हळूहळू हे अंतर कमी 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 होत जाऊन पुढे पॉइंटेड होणार आहे. पुढे काय झालं आहे, पॉइंटेड. आता ह्याच्या शेजारी पहिल्यांदा अशी एक लाईन घ्यायची आहे. जसा केळीचा शेप असतो ना, खाली जास्त बघा मोठं पान असतं आणि हळूहळू हळू इथे पुढे पॉइंटेड असतं, त्या पद्धतीने. मग वरच्या साईडला असा हे शेप काढून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर असा शेप दिसतोय हा. हं? अशा पद्धतीने हे केळीचं पान काढून घ्यायचं आहे. समजलं? किती क्यूट दिसतंय. आता याच्या पुढे आपल्याला वाईन्स बघायचे आहेत. आता हे काय झाले, लीफचे प्रकार झाले. आता आपण वाईन्स बघूया. वाईन्स काढताना तुम्हाला पहिल्यांदा प्रेशर कंट्रोल करता आला पाहिजे, कोणवर कमी जास्त. पहिल्या दिवसामध्ये आपण जे बघितलं होतं प्रेशरवर कंट्रोल, म्हणजे पहिल्यांदा लाईन काढताना किती पातळ लाईन आली पाहिजे, नंतर ना थोडीशी बोल्ड लाईन. तर आता आपल्याला पानं काढायची आहेत, लीफ शेप काढायचे आहेत. तर लीफ शेप करता काढताना काय करायचं, पहिल्यांदा एक डॉट घ्यायचा आहे. बघा हलकासा डॉट. आता हा डॉट हलकासा आपल्या साईडला ओढून घ्यायचा, हा डॉट डॉटच्या सेंटरमधून आपल्याकडे ओढून घ्यायचा.
आता मी काय करते, डॉट आणि हा आपल्याकडे हलकासा खेचून घेतला. जास्त खेचून घेतला तरी अशी लाईन दिसेल. हं? हे असं लाईन नाही दिसलं पाहिजे, फक्त ह्या पॉइंटला पुढं हलकासा टिक दिसला पाहिजे. आता इथून काय करायचं आहे, इथून लाईन घ्यायची आहे. आता आपल्याला एकसारखे जेव्हा लीव्स काढायचे असतात तेव्हा डॉट आणि हलकीशी लाईन पुढच्या साईडला थोडीशी स्प्रेड करायची. आता जर तुमचं प्रेशर म्हणजे तुमचा कोनवर दाब कंट्रोलमध्ये असेल तर काय करायचं, एक लाईन हा का हलकीशी एकदम हलकीशी लाईन मध्ये प्रेशर जास्त आणि हलकंसं प्रेशर कमी, पुढे काय झालं, पॉइंटेड झालं. आता आपल्याला वाईन्सची लाईन काढायची, कर्व, आणि या कर्वच्या वरच्या साईडला आपल्याला वाईन्सची लाईन न्यायची. कधीही काढताना सरळ असे उभे उभे आडवे आडवे नाही काढायचे, वरच्या साईडला अपवर्ड डायरेक्शनला जाताना हे लीफ दाखवायचे आहेत. हे कसे चाललेत अपवर्ड डायरेक्शनला, बघा अशा पद्धतीने अपवर्ड डायरेक्शनला जाणारे असे लीफ काढायचे या पद्धतीने. आता दुसऱ्या पद्धतीने बघूयात. आता इथे प्रेस करून आतल्या साईडला लाईन घ्यायची, इथे प्रेस करून आतल्या साईडला लाईन, बघा इथे डॉट आणि आतल्या साईडला हलकासा खेचून घ्यायचा आहे, डॉट आणि हलकासा आतल्या साईडला, आतल्या साईडला म्हणजे ही जी सेंटर लाईन आहे या लाईनला कव्हर करायचा आहे. हं? आणि इथं दोन्ही साईडने झालं. आता बरोबर ह्याच्या मध्ये ना जरा मोठा वाईन्स आला पाहिजे, मोठे वाईन्स. त्यासाठी काय करायचं, एकदम जाड असा पेस्ट टाकायची, मोठा डॉट आणि हलकीशी ती वरच्या साईडला थोडीशी खेचून घ्यायची. बघा किती सुंदर दिसतोय हा लीफ शेप. ओके, म्हणजे हे थोडेसे बोल्ड लीफ आणि हे पूर्ण ह्याला वाईन्स म्हणतो आपण. ओके, ह्याला वाईन्स म्हणतो आपण, ह्याचे चेक्स पण बघणार आहे. आता लाईन आणि बाहेरच्या साईडला हे बघा इथून एक अशी कर्व लाईन घेते आहे आणि इथून सुद्धा एक अशी कर्व लाईन. आता याच्यामध्ये तुम्हाला हे शेप काढायचे आहे, मी एक दाखवते, पुढचा तुम्हाला काढायचा आहे. हे बघा आता हे जसं वळण आहे, आता पहिल्यांदा वळण एकदम लाईटली लाईनने ड्रॉ केलं, पुन्हा मग डार्क लाईनने. आता याच्या वरच्या साईडला असे वाईन्सचे शेप घेऊन जायचं. बघा जशी ही लाईन आहे त्याच्या वरच्या साईडला आपण हे वाईन्सचे शेप घेऊन जातोय. आणि माझं प्रेशर बघा किती कंट्रोलमध्ये मी ही कोन चालवते आहे. हम्म? आणि ही लाईन तुम्हाला कव्हर करायची आहे, समजलं? ही लाईन तुम्हाला कव्हर करायची आहे. आता सेम हे दोन असे काढले आहेत ना, आता वेवी लाईन आपण पाहिल्या होत्या, वेव लाईनमध्ये हे वाईन्स ड्रॉ करायचे. वेव लाईनमध्ये वेव लाईनमध्ये काढताना बघा, हे खालच्या साईडला पुन्हा वरच्या साईडला, खालच्या साईडला पुन्हा अपवर्ड डायरेक्शनला, वरच्या साईडला चाललेत वाईन्स, डाऊनवर्ड पुन्हा upward. Yes, same as it is. हे सुद्धा अपवर्ड मग डाऊनवर्ड. हे कंट्रोल करता आलं पाहिजे, नाही तर तुम्ही सरळ सरळच काढत जाताल. खूप सुंदर आणि सोप्या भाषेत मी सांगायचा खूप म-, मनापासून प्रयत्न करत आहे. तुम्हाला जर कुठे डाऊट वाटत असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की र-, दररोज जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन क्लासेस अटेंड करायला भेटत असतील तर फ्रीमध्ये, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन क्लिक करा, म्हणजेच तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस कराल आणि तुम्हीही फ्युचरमध्ये छान मेहंदी आर्टिस्ट होताल आणि स्वतःच्या पायावर उभे राहून तुम्ही स्वतः कमवू शकता. आणि ह्याचं प्रॉपर डिटेलमध्ये कसं कमवायचं आहे, कसं पुढे जायचं आहे, स्वतःची, अ, ग्रो कशी करायची आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं तुम्हाला हा बेसिक क्लिअर करणे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जर तुम्हाला ह्या क्लासमध्ये काही डाऊट वाटत असेल तर कमेंट करून सांगा, तिथे मी तुमचे सगळ्यांचे डाऊट क्लिअर करणार आहे. तर आता सेम इथे मी काय केलेलं आहे, वाईन्सचा शेप घेतलेला आहे आणि इथून आता विदाऊट वाईन्स मला दाखवते, पण फक्त कर्व लाईन, वरच्या साईडला प्रॉपर वाईन्सचा शेप येणार आहे कंपल्सरी, पुढे पॉइंटेड वाईन्सचा शेप दाखवायचाच आहे. आणि दोन्ही साईडला असे लीफचे शेप बघा, आपण लीफ कसे काढले होते. तर मंडळी, तुम्हाला जर क्लास आवडत असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे मला सुद्धा खूप छान वाटतं की बाबा तुम्हाला माझा क्लास कसा समजतोय किंवा माझी शिकवण्याची पद्धत कशी शिक समजते. आणि जर तुम्हाला काही क्लासमध्ये अजून इंटरेस्टिंग किंवा अजून काही टॉपिक्स क्लिअर करायचं असेल तर कमेंट करा, मी त्याचा नक्कीच रिप्लाय देईल आणि नक्कीच त्या रिलेटेड व्हिडिओज बनवेल. चला तर आजचा क्लास आपला संपलेला आहे. तुम्हाला हा क्लास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो एव्हरीवन, बाय बाय.